मध्य प्रदेशातून वडलावला कुटुंबीय लग्नासाठी मुंबईला जात असताना मुंबई आग्रा महामार्गावर शिरवाडे फाटा गोदावरी हॉटेलजवळ चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं अपघातात चालकासह बोलेरो वाहनातील एकूण ९ जण जखमी झाले आहेत. यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे. रतनगड, जिल्हा नीमच, मध्य प्रदेश येथून एकाच कुटुंबातील सदस्य मुंबई येथे विवाह समारंभासाठी बोलेरो कार क्रमांक RJ 09 UA 9261ने जात असताना मुंबई आग्रा महामार्गावर शिरवडे फाटा, तालुका निफाड येथे पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडीने पलटी घेतली. यावेळी शिरवडे फाटा येथील कायमस्वरूपी सेवेसाठी उभे असलेले स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेचे चालक मधुकर गवळी यांनी घटनास्थळी अवघ्या काही मिनिटात दाखल होत सर्व जखमींना रुग्णवाहिकेत घेतले आणि Nashik जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या कारमधील 9 व्यक्ती जखमी झाल्या आहेत. अज्ञानभाई वडलावले, शिरन अज्ञानभाई रतनगडवाला हे गंभीर जखमी असून फरीदा बोहरा, अब्दुल सेन शब्बीर सेन, मोहित सेन शब्बीर सेन, दुरैया मोहित सेन, अमिना अलसगर वडलावला, अम्मातुल्ला वडलावला हे देखील जखमी आहेत. या सर्व जखमींवर Nashik जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलाश उपाध्ये, निफाड.